असा जगाचा चाले हा खेळ नाही कुणाचा कुणाला मिळ पही केलं आहो हातामध्ये झुप्पाट न आलं नको नको ते पळच केलं आगीमधून फुपाटी नेलं उघड्या संगा नागाडा गेलं सारी रात ते हिवन मेलं कारभार संदा हिवाना गोंदी एक ना धड भाराभर चिंदी, खायाला आधी जो पाया मदी, आव कामाला कधी मधी चाल त्या गाडीला खाली ती पुराडीचा दांडा गोता सिकाळ लिंबावर गेला कडू कसा तर संती न झाला हातच्या काकना आरसा कशाला का बैल गेला हो तो झोपा केला जशी ही बुद्धी तशीच फळ जाव त्या वंशात वाच कळ त्याला, हो चन, त्याला ना दात बोलाची कढी बोलाचा भात असतील शीत चमतील भूत आंधळ जळत कुत्र पीठ काळ आला पण आली नाही पाण्या वाचून मासा तळम जो खाई त्याला खवखव, गाढवाला काय कुळाची चव कुंपन पाव तो सरड्याची धाव खोट्याच्या भाडी कुराडीचा घाव अर्ध्या हळ कुंडी या पिवळ सुंब जळ तरी जाई ना पिळ कर त्याचा वारशन वार शब्दाचा मार सांगितलं इटल तुझला सार की बुड त्याला काडी आधार मोठ्या घरात पोकळ उतळ पाण्या लयखळ खळ असा जगाचा चाले हा खेळ नाही कोणाचा कुणाला मिळ असा जगाचा चाले हा खेळ नाही कोणाचा कुणाला मिळ